नमस्कार मित्रांनो, job कॉर्नर मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण वेस्ट सेंट्रल रेल्वेमध्ये जी भरती निघालेली आहे तिचा संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर संपूर्ण अपडेट कशा प्रकारे असणार आहे हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, Online अर्ज कुठे करू शकता, संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर job रिलेटेड सरकारी व खाजगी नोकरीचे अपडेट घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच दररोजचे नोकरी रिलेटेड अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला वळूयात व्हिडिओकडे. तर मित्रांनो, तुम्ही इथे टायटल तर वाचलंच असेल. तर इथे टायटल पाहू शकता तुम्ही, वेस्ट सेंट्रल रेल्वे भरती म्हणजेच पश्चिम मध्य रेल्वेत तीन हजार तीनशे सतरा पदांसाठी भरती निघालेली. तर इथे पश्चिम मध्य रेल्वे भरती दोन हजार चोवीस, पश्चिम मध्य railway W C R, पश्चिम मध्य रेल्वेमध्ये तीन हजार तीनशे सतरा ट्रेड अप्रेंटिससाठी प्रशिक्षणासाठी कायदा एकोणावीसशे एकसष्ट अंतर्गत पश्चिम मध्य रेल्वे भरती दोन हजार चोवीस साठी निघालेली भरती ही आहे. तर इथे अप्रेंटिस पदासाठी जे प्रशिक्षण म्हणजे जे शिकाऊ जे असतात त्यांच्यासाठी कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत ही भरती निघालेली आहे. तर इथे पदाचे नाव आणि तपशील पाहू आपण. तर इथे पद कोणत्या प्रकारे आणि त्याचा तपशील काय ते संपूर्ण पाहू. तर इथे संपूर्ण एकच पदासाठी इथे भरती निघालेली आहे. तर इथे पदाचे नाव अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी म्हणजे शिकाऊ. त्यानंतर एकूण जी संख्या आहे ती तीन हजार तीनशे सतरा पदांसाठी जी भरती निघालेली आहे. त्यासाठी जी शैक्षणिक पात्रता लागणार आहे ती आपण पाहूयात. तर इथे जी शैक्षणिक पात्रता असणार आहे मेडिकल लॅब टेक्निशियन, बारावी उत्तीर्ण, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी, त्यानंतर N C V T, S C V T. तर इथे पहिली जी अट दिलेली आहे शिक्षणाची बारावी पात्रता असणं गरजेचे आहे. तर इथे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी त्यामध्ये असलेलं पाहिजे, म्हणजे सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी केलेलं पाहिजे. त्यानंतर इथे दुसरी अट आहे एन सी व्ही टी आणि एस सी व्ही टी ही केलेली पाहिजे. त्यानंतर इथे दोन नंबरची जी पात्रता आहे तर उर्वरित ट्रेड्स तर इथे पहिलं दिलंय पन्नास टक्के गुणांसह दहावी उत्तीर्ण व संबंधित ट्रेडमध्ये I T I. तर ज्यांना पन्नास टक्के दहावीमध्ये पडलेले असतील व संबंधित ट्रेडमध्ये I T I केलेलं असेल तेही यासाठी अप्लाय करू शकतात. त्यानंतर इथे वयाची अट, तर इथे वयाची अट पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पंधरा ते चोवीस वर्ष. तर इथे एस सी एस टी साठी पाच वर्षे सूट असणार आहे, तर ओबीसी साठी तीन वर्षे सूट असणार आहे. त्यानंतर इथे नोकरीचे ठिकाण, तर इथे नोकरीचे ठिकाण पश्चिम मध्य रेल्वे, ते संपूर्ण नोकरी तुम्हाला पश्चिम मध्य रेल्वेमध्येच मिळणार आहे, या व्यतिरिक्त कुठेही मिळणार नाही. त्यानंतर इथे अर्ज करण्याची जी फी आहे, जो शुल्क आहे तो पाहूयात. तर इथे जनरल आणि ओबीसी कॅटेगरीसाठी एकशे एक्केचाळीस रुपये, तर S C S T P W D महिलांसाठी एक्केचाळीस रुपये. त्यानंतर इथे जे महत्त्वाच्या तारखा म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख, तर इथे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत असणार आहे. तर तुम्ही इथे शेवटचा अर्ज चार सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत करू शकता. तसेच मित्रांनो, तुम्हाला ज्या महत्त्वाच्या लिंक्स ज्या असणार आहेत, जी संपूर्ण जाहिरात कशा प्रकारे आलेली आहे ती जाहिरात संपूर्ण त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. त्याचबरोबर इथे ऑनलाईन अर्ज करण्याची जी लिंक आहे तीही तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. त्यानंतर जी अधिकृत वेबसाईट म्हणजे जेथे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती अधिकृत वेबसाईट ही तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. तर मित्रांनो, हा अशा प्रकारे संपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर ज्यांना जे ज्या या कॅटेगरी कॅटेगरीमध्ये बसत असतील ते अगदी सहजरित्या ऑनलाईन अर्ज करू शकतात. ज्यांना अर्ज करायचा असेल त्यांनी अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे तर अर्ज करू शकता. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच आपण जी job रिलेटेड आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तसेच बेल आयकॉन प्रेस करूनही ठेवा. म्हणजेच आपण जे काही नवीन खाजगी नोकरी किंवा sarkari naukri असेल त्यांचे अपडेट आपण तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचवू शकतो.